सर्वांना गुड इव्हनिंग आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करतोय निफ्टीचं live post market analysis. Market close झालेलं आहे, परंतु आपण इथे लाईव्ह येऊन पोस्ट मार्केट अनालिसिस करत आहोत. सर्वांनी पटापट लाईव्ह पोस्ट मार्केट अनालिसिसला जॉईन व्हायचं आहे. थोडा वेळ थांबूयात, थोडा वेळ फक्त 1 मिनिटाचा वेळ देऊयात आणि पोस्ट मार्केटला, आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसला सुरुवात करूयात. सर्वांनी जॉईन व्हा. चला, आवाज येतोय सर्वांना? आवाज येतोय? कोण कोण आहे लाईव्ह? कोण कोण आले? चला सुरुवात करूया आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसला.
चला अगदी सुरुवातीपासून सकाळी 9:15 या ठिकाणी काय झालं हिस्टॉरिकल डेटा चेक करूयात. आणि आपण आज लाईव्ह मार्केटमध्ये ज्या ज्या काही चर्चा केलो, आपण आज लाईव्ह मार्केटमध्ये ज्या ज्या काही चर्चा केलो, मार्केट ॲज it is तशाच पद्धतीनं चाललं. ठीक आहे, आता सर्वांनी लक्ष देऊन ऐका. आज आपण लाईव्ह मार्केटमध्ये ज्या ज्या सिनेरिओजवर चर्चा केली, मार्केट अगदी त्याच पद्धतीनं चाललेलं आहे. रजिस्टन्सची शिफ्टिंग म्हणजे काय, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट येत होत्या की रजिस्टन्सची शिफ्टिंग म्हणजे काय सर, शिफ्टिंग कशी होत असते. आजचा व्हिडिओ, आजचं पोस्ट मार्केट अनालिसिस हे त्यासाठी आहे, त्यावर डिपेंड आहे. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. आणि आजचा सिनेरिओ मित्रांनो हा फक्त आजच्या पुरता मर्यादित नसून भविष्यामध्ये असे सिनेरिओ जेव्हा जेव्हा बनत जातील डेफिनेटली तेव्हा आपण मार्केटमधून चांगल्या पद्धतीनं प्रॉफिट होऊ शकतो. पण त्यासाठी आपल्याला सपोर्टची शिफ्टिंग म्हणजे काय, रेजिस्टन्सची शिफ्टिंग म्हणजे काय, शिफ्टिंग होते तर कशी होते, बॉटम साईडला शिफ्टिंग होते की टॉप साईडला शिफ्टिंग होते, शिफ्टिंग तर दोन्ही साईडला होते. मग टॉप साईडला जेव्हा शिफ्टिंग होते तेव्हा मार्केटची रेंज कुठंपर्यंत असते, जेव्हा बॉटम साईडला शिफ्टिंग होते तेव्हा मार्केटची रेंज कुठंपर्यंत असते. या ठिकाणी आपल्याला हे शिकायचं आहे डॉट टू डॉट. म्हणून मी तुम्हाला म्हणलं सुरुवातीला की आजचं पोस्ट मार्केट अनालिसिस हे फक्त आजच्या दिवसापुरतं मर्यादित नाही, तर असे सिनारिओज भविष्यामध्ये मार्केटमध्ये जेव्हा जेव्हा घडतील तेव्हा तुम्ही त्या सिनारिओचा तुमच्या ट्रेडिंगमध्ये चांगल्या पद्धतीनं फायदा करून घेऊ शकता. त्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत इंटरेस्टिंग होणार आहे. चला मग सुरुवात करूयात. Satish Karle sir, very very good evening. Ankush Bagdi sir, okay. चला ठीक आहे. या ठिकाणी जे लोक सकाळी लाईव्ह मार्केटला नव्हते, पहिली गोष्ट त्या लोकांनी आजचं लाईव्ह मार्केटचा क्लास पाहायचा आहे आजच्या, ठीक आहे. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि जे लोक चॅनलवर नवीन असतील त्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, ठीक आहे, जेणेकरून या चॅनलवर अपलोड केले जाणारे सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहता येतील. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, चॅनलला शेअर करायचं आहे तुमच्या मित्रांपर्यंत, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केट हे कोणत्या पद्धतीने शिकलं जातं, कोणत्या पद्धतीने शिकलाच पाहिजे याची माहिती त्यांना झाली पाहिजे. ठीक आहे, चला 9:15 या ठिकाणी आपल्याला निफ्टी ऑप्शन चेन मध्ये कसे दिसत होती ते आपण पाहूयात. सुरुवात अगदी झिरो पासून, बेसिक पासून. ठीक, चला 9:15 हा डेटा आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला या ठिकाणी कुठं दिसतोय? सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला दिसतोय एकाच स्ट्राईक प्राइसला. पहिली गोष्ट या ठिकाणी समजून घ्या, मी एका स्ट्राईक प्राइसला का म्हणतोय, आलं लक्षात? ऍक्च्युअल सपोर्ट कुठं आहे, रेजिस्टन्स कुठं आहे या ठिकाणी तुम्हाला समजून घ्यायचंय मित्रांनो. सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं आहेत या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. चला ठीक, जर या ठिकाणी इमॅजिनरी लाईनच्या जवळ हा तुम्हाला हा जो कलर आहे 22,500 आणि कुठे 22,450 मध्ये हा कलर आपल्याला या ठिकाणी दिसतोय ब्ल्यू कलर सपोर्ट साईडला. कुठे दिसतोय, कोणत्या स्ट्राईक प्राइसवर? 22,500च्या. ठीक आहे, मग आपण याला सपोर्ट मानलं, ठीक आहे, मानलं सपोर्ट. ऍक्च्युअल सपोर्ट आहे कुठे? ऍक्च्युअल सपोर्ट इथे आहे 22,750 वर. या ठिकाणी ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. भविष्यामध्ये जेव्हा असं कधी होईल तेव्हा या मार्केटला आपण कशा पद्धतीनं बघितलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपण एंट्री केली पाहिजे, कशा पद्धतीनं आपण स्टॉप लॉस टार्गेट डिसाईड केलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टीची आपण इथे एकदम डिटेल्ड मध्ये चर्चा करणार आहोत. आणि हा व्हिडिओ लाईव्ह आहे, बिलकुल एडिटेड नाही, लक्षात घ्या. आपण या ठिकाणी लाईव्ह येऊन निफ्टीला जो काही डेटा आपल्याकडे आला, जसा जसा डेटा येत गेला तसं तसं आपण या ठिकाणी लाईव्ह मार्केटला याच्यामध्ये आपण ह्या पोस्ट मार्केट अनालिसिस करणार आहोत. ठीक आहे, चला. ऍक्च्युअल सपोर्ट कुठं आहे? 22,750. ओके, ठीक. का? कारण इथं तुम्हाला 100% व्हॉल्यूम दिसत आहे 1,32,286, बरोबर ना? एवढी व्हॉल्यूम दिसत आहे, ऍक्च्युअल व्हॉल्यूम इथं आहे. अगोदर आपण सपोर्ट पासून सुरुवात केलेली आहे, रेजिस्टन्स कडे आपण नंतर येऊया. ठीक, निफ्टीचा चार्ट ओपन करूयात. निफ्टीचा चार्ट ओपन करूयात. निफ्टी कशी ओपन झालेली आहे? गॅप अप, आलं लक्षात? गॅप अप ओपनिंग आहे, gap up. Nifty gap up opening आहे या ठिकाणी, ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. नुसता सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं आहे, हायेस्ट व्हॉल्यूम हायेस्ट OI कुठं आहे असं या ठिकाणी गृहीत धरून चालणार नाही. त्यासोबत मार्केट कुठं आहे ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. चला ठीक, आता पुढची चर्चा करूयात. झालं काय, पुढची चर्चा करूयात. सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं आहे? सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपणाला दिसतोय. जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं 22,750 ला सपोर्ट आहे, परंतु इमॅजिनरी लाईन या ठिकाणी आहे, इमॅजिनरी लाईन आलं लक्षात, म्हणून ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी गृहीत धरा सपोर्ट आहे 22,500, रेजिस्टन्स कुठं आहे 22,500. ओके ठीक, एका स्ट्राईक प्राइसला. रेजिस्टन्स कसं आहे? रेजिस्टन्स WTT आहे 22,600 इथे. सपोर्ट कसा आहे? सपोर्ट जर तुम्ही याला गृहीत धरलं, बघा या ठिकाणी समजून घ्या, तर सपोर्ट WTB आहे कलर वाईज गृहीत धरलं तर ठीक, परंतु ऍक्च्युअल सपोर्ट आहे कुठे? ऍक्च्युअल सपोर्ट इथे आहे.
ठीक आहे, आता याला कसं बघायचं, कोणत्या नजरेनं बघायचं, किती बारीक नजर पाहिजे या ठिकाणी हे समजून घ्या मित्रांनो. चला पुढे पाहूयात काय झालं. 9:16, 9:16 दुसऱ्याच मिनिटाला बघा इथली व्हॉल्यूम इथं आलं लक्षात. मग सपोर्ट आहे कुठे, ऍक्च्युअल सपोर्ट कुठं आहे? ऍक्च्युअल सपोर्ट आहे 22,500, रेजिस्टन्स सुद्धा 22,500 इथेच आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे एकाच स्ट्राईक प्राइसला आहेत. जनरली सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे जेव्हा एकाच स्ट्राईक प्राइसला असतात, आलं लक्षात, तेव्हा मार्केटची रेंज बघा, सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे जेव्हा एकाच स्ट्राईक प्राइस, हे खूप महत्वाचं आहे लक्षात ठेवा. मी लास्टच्या लाईव्ह ट्रेडिंग सेशन मध्ये तुम्हाला या गोष्टी लाईव्ह मार्केटमध्ये सांगितलेल्या आहेत, तरी आज तुम्हाला या ठिकाणी रिपिटेशन करतो. त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे, मी तुम्हाला लास्टच्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं, लाईव्ह मार्केटमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे जेव्हा एका स्ट्राईक प्राइसला असून ते स्ट्रॉंग असतात, लक्षात आलं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली, सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे जेव्हा एका स्ट्राईक प्राइसला असून ते स्ट्रॉंग असतात तेव्हा मार्केटची रेंज EOS -1 आणि EOR +1 असते. परंतु सपोर्ट आणि रेजिस्टन्स जर एका स्ट्राईक प्राइसला असतील आणि रेजिस्टन्स हा WTT असेल तर मग मार्केटची रेंज कुठून कुठपर्यंत, आलं लक्षात? तर मग मार्केटची रेंज कुठून कुठपर्यंत, मग EOS -1 नाही, EOS आलं लक्षात, EOS to EOR +1. आता EOS कुठं आहे, 9:16 EOS कुठे येत होता, या ठिकाणी क्लिक करून पाहूयात. EOS 22,418, ठीक, 22,418 ला एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे. रेजिस्टन्स कुठं आहे, रेजिस्टन्स आहे 22,500, या ठिकाणी ब्रेकआउट दाखवत आहे. ठीक आहे, EOR +1 कुठं आहे, EOR +1 range इथून इथपर्यंतची 22,516. ठीक आहे, म्हणजे 22,516 ते या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट he range आहे. आता या ठिकाणी फक्त सपोर्ट कसा आहे, स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स कसा आहे, तो WTT आहे. याच्यावर फोकस नका करू, याच्या पर्सेंटेजवर सुद्धा फोकस करा. आलं लक्षात? याच्या पर्सेंटेजवर सुद्धा फोकस केलं पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. समजून घ्यायला तुम्ही नवीन असाल तर समजून घ्यायला थोडंसं अवघड वाटत असेल, ठीक आहे, थोडंसं नवीन असेल तर तुम्हाला अवघड जाईल, परंतु हाच व्हिडिओ तुम्ही कंटिन्युअस पाहत राहिला, एकदा, दोनदा, तीनदा, 10 वेळेस, 100 वेळेस, हळूहळू तुमचं कन्फ्युजन सगळं क्लिअर होणार आहे. ओके, चला ठीक. अंकुश बागडी सर काय म्हणतायत, WTT आणि EOS म्हणजे काय सर? EOS म्हणजे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, आलं लक्षात? WTT म्हणजे weak towards top, towards top म्हणजे टॉप कडे. ऑप्शन चेन मध्ये टॉप आणि बॉटम, पहिलाच व्हिडिओ टॉप आणि बॉटम वर बनवलेला आहे या सिरीज मध्ये आपण, आलं लक्षात?
ऑप्शन चेन मध्ये टॉप कोणता असतो आणि बॉटम कोणता असतो? हा बॉटम आणि हा टॉप आहे. का असतो याचं डिटेल विश्लेषण मी केलेलं आहे पहिल्याच व्हिडिओमध्ये. ठीक आहे, अंकुश सर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, तुम्हाला WTT WTB या ठिकाणी समजून येईल. चला ठीक, मग आता आपल्याला पुढं या ठिकाणी चर्चा करायची आहे. हा सपोर्ट आणि रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राइसला आहे. आलं लक्षात? सपोर्ट आणि रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राइसला. जनरली मार्केट EOS पासून EOR +1 पर्यंत जातं. ठीक आहे, परंतु या ठिकाणी आपण चर्चा केली होती लाईव्ह मार्केटमध्ये. लाईव्ह मार्केटमध्ये आपण चर्चा केली होती की इथं डायव्हर्जन होतं बाबा, निफ्टीचे इथं डायव्हर्जन आहे. या ड्रॉइंग सकाळच्या काय झाल्या, एक मिनिट थांबा. चला, या सकाळच्या आपल्या ड्रॉइंग्स आहेत. हा निफ्टीचा चार्ट आहे. या ठिकाणी आपण डायव्हर्जन हे पण काय असतं लाईव्ह मार्केटमध्ये याला एक्सप्लेन केलं पद्धतशीर. EOS कुठं आहे, EOS या ठिकाणी ट्रेंड लाईन मार्क केली होती. EOR +1 कुठे आहे, EOR +1 इथे आहे, हे पण आपण मार्क केलं होतं. ठीक आहे, तर EOR +1 वरून हा एक ट्रेड होता, हा एक ट्रेड होता. कोणी कोणी घेतला होता हा ट्रेड कमेंट बॉक्समध्ये सांगा. EOR +1 वरून हा एक ट्रेड होता, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1, तिथून हा ट्रेड होता पुटचा. लाईव्ह मार्केटमध्ये म्हटलं होतं की पर्सेंटेजवर फोकस करा. कोणत्या पर्सेंटेजवर? या पर्सेंटेजवर फोकस करा. त्यांनी सांगितले पर्सेंटेज 90 आहे, 91च्या आसपास काहीतरी आहे म्हणले. ठीक आहे, मी तरी त्यांना सांगितलं की सर या ठिकाणी तुम्ही फोकस करा. का फोकस करा? जर या ठिकाणी रेजिस्टन्स जर शिफ्ट झाला तर मग प्रोबॅबल टॉप कोणता असेल? हा नाही. आलं लक्षात? प्रोबॅबल टॉप EOR +1 नाही. आलं लक्षात? प्रोबॅबल टॉप कोणता असेल? New extension of resistance. पुढे बघूयात काय काय झालं. चर्चा आपण जशा पद्धतीनं लाईन डॉट टू डॉट तशा पद्धतीनं चाललेलं आहे, फक्त रेजिस्टन्सची शिफ्टिंग झालेली आहे. आता रेजिस्टन्सची शिफ्टिंग म्हणजे काय या ठिकाणी समजून घ्या. आता रेजिस्टन्स आहे कुठे? सध्या रेजिस्टन्स आहे 22,500 या स्ट्राईक प्राइसला. कशाचा आहे रेजिस्टन्स? OI आणि व्हॉल्यूमचा रेजिस्टन्स आहे. हा रेजिस्टन्स कसा आहे? हा रेजिस्टन्स WTT आहे. कुठं WTT आहे? 22,600 या स्ट्राईक प्राइसवर WTT आहे. लक्षात? म्हणजे वीक टुवर्ड्स टॉप, म्हणजे टॉप साईडला वीक आहे हा रेजिस्टन्स. रेजिस्टन्स टॉप साईडला वीक आहे. आता शिफ्टिंग म्हणजे काय? या डिस्टन्स कुठं ठेवावं लागेल आहे हे तुम्हाला इथे लक्षात ठेवावं लागेल. चला ठीक, चर्चा करूयात पुढं काय झालं ते आपण पाहूयात. आपण ऑलमोस्ट या ठिकाणी 10 पर्यंत, 10 सव्वा 10 पर्यंत लाईव्ह होतो. ठीक आहे, पुढं काय काय झालं ते आपल्याला पाहायचंय. 10 वाजून 15 मिनिट, आता कसं आहे रेजिस्टन्स? आता कसं आहे WTT? सांगा कमेंट बॉक्समध्ये आता कसा आहे रेजिस्टन्स? रेजिस्टन्स आता कसा आहे? रेजिस्टन्स WTT आहे. कुठं WTT आहे? 22,600, 22,600 इथं. ठीक आहे. 11:15 रेजिस्टन्स कुठं होता, कसा होता ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. शिफ्टिंग झाली तर कशी झाली, कशा पद्धतीने होते ते हे आपल्याला शिकायचं आहे. ठीक आहे. आता रेजिस्टन्स कुठं आहे? 11:15 तिथेच आहे. परंतु पर्सेंटेज बघा मित्रांनो, या ठिकाणी फोकस करायचे. कळत नाही ना, बरेच तुमच्या कमेंट येत आहेत की सर शिफ्टिंग कशी होत असते ते आम्हाला बघायचं आहे. ठीक आहे. शिफ्टिंग म्हणजे काय ते सांगा. रेजिस्टन्सची शिफ्टिंग म्हणजे बघा या ठिकाणी रेजिस्टन्स आहे कशाचा? हायेस्ट व्हॉल्यूम आणि हायेस्ट OI हे 22,500 या स्ट्राईक प्राइसला आहेत, परंतु OI इथे 99% WTT आहे, वीक टुवर्ड्स टॉप, आणि व्हॉल्यूम 87%. आता रेजिस्टन्सला इथे शिफ्ट व्हायचं असेल तर या ठिकाणी काय व्हावं लागेल? OI आणि व्हॉल्यूम दोन्हीनाही या ठिकाणी 22,600 वर यावं लागेल आणि ते कशा पद्धतीने येतात तेही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे. चला 11:15. आता या ठिकाणी लक्ष देऊन पहा सर्वांनी, फोकस करायचे कॉल साईडचे 22,500चा OI आणि व्हॉल्यूम आणि 22,600च्या कॉल साईड सपोर्ट, सॉरी, कारण रेजिस्टन्स हा OI आणि व्हॉल्यूमचा आहे. आलं लक्षात? रेजिस्टन्स हा OI आणि व्हॉल्यूमचा आहे, म्हणून या ठिकाणी OI आणि व्हॉल्यूमवर फोकस करायचं आहे. फक्त OI किंवा फक्त व्हॉल्यूमवर फोकस करून नाही चालणार, OI आणि व्हॉल्यूम या दोन्हीवरही आपल्याला फोकस करावं लागेल. चला ठीक. रेजिस्टन्स WTT वेळ झालेली आहे 11:26. या ठिकाणी कोणाला जर दिसत नसेल इथे वेळ आहे, लक्षात घ्या मित्रांनो, ही वेळ आहे 11:27. ठीक आहे, इथं पाहायचं वेळ, तुम्ही नवीन असाल तर, जुन्या लोकांना माहिती आहे. ठीक, चला 11:28. आता या ठिकाणी रेजिस्टन्स शिफ्ट नाही झाला, या ठिकाणी फक्त OI 22,500 वरून हा OI 22,600 वर आलेला आहे. लक्षात ठेवा, OI 22,500 वरून 22,600 वर आलेला आहे. किती वाजता आलेला आहे? किती वाजता आलेला आहे? 11:28. आलं लक्षात? चला पुढं पाहूयात. आता या ठिकाणी रेजिस्टन्सला जर शिफ्ट व्हायचं असेल तर व्हॉल्यूमला सुद्धा 22,500 वरून 22,600 वर इथं शिफ्ट व्हावं लागेल, तरच हा resistance shifted from bottom to top असं आपण म्हणतो. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काही नाही. ठीक, चला सिंपल आहे ना, काय अवघड आहे, कॉम्प्लिकेटेड आहे?
आहे कॉम्प्लिकेटेड वाटते का? डोक्याच्या वरून चाललंय? बिलकुल नाही. आपण खूप फास्ट घेत नाही, एकदम स्लोली स्लोली जातोय. स्लोली, आपल्याला काही घाई नाही, काही गडबड नाही. आपल्याकडे भरपूर पेशन्स आहेत, भरपूर वेळ आहे. त्या वेळेचा सदुपयोग आपल्याला करायचा आहे. शिक्षणात आपल्याला तो वेळ घालवायचा आहे, रील्स बघण्यामध्ये नाही घालवायचा. या ठिकाणी मार्केटला वेळ द्यायचा आहे. ठीक, 11:37, 11:38, ठीक आहे, 12:15चा टाइम टाकूयात. OI तर शिफ्ट झाला 22,500 वरनं 22,600 वर. वॉल्यूम 96% WTT. कोणती वॉल्यूम? कॉल साईडची. या ठिकाणी या दोन वॉल्यूमवर फोकस करा. आता OI तर शिफ्ट झाला, ठीक आहे, या दोन याच्यावर फोकस करा, 22,500 आणि 22,600. आलं लक्षात? परंतु अजून एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हा OI इथे शिफ्ट झाला होता, इथे शिफ्ट होऊन तो स्ट्रॉंग झाला, परत इथे गेला 23,000 वर आणि परत नवीन ठिकाणी इथं आला 22,500. ह्या पण गोष्टी लक्षात घ्या. जर या ठिकाणी रेजिस्टन्सला शिफ्टिंग व्हायचं असेल तर काय व्हावं लागेल? रेजिस्टन्सला शिफ्ट जर व्हायचं असेल तर वॉल्यूमला पूर्णपणे या ठिकाणी 22,600 वर शिफ्ट व्हावं लागेल. इथपर्यंत कोणाला डाऊट, कोणाला अडचण? मला समजलं नाही सर असं कोणाला म्हणायचंय? नाही समजलं तर नाही असं सांगा, स्पष्ट सांगा. जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत समजून सांगण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. आलं लक्षात? चला, 96% हा रेजिस्टन्स WTT आहे. तुम्हाला जोपर्यंत समजणार नाही तोपर्यंत समजून सांगण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. मी तुम्हाला शिकवताना कधीही थकून जाणार नाही. तुम्ही सुद्धा या ठिकाणी शिकता शिकता बिलकुल थकायचं नाही. कामाची आहे. ज्याच्याकडे बुद्धीवरून तो 22,600 वर आला OI. इथून कुठं आला होता? आता इथे WTB आहे. का WTB इथे आहे? कारण इथं 84% आहे, इथं 86% आहे. लक्षात ठेवा. आलं लक्षात? फक्त OI resistance WTB नाही. आलं लक्षात? रेजिस्टन्स WTB नाही, रेजिस्टन्स हा WTB नाही, रेजिस्टन्स हा WTT. आलं लक्षात? शिफ्टिंग कशी होते, शिफ्टिंग कशी होते ते आता या ठिकाणी समजून घ्यायचं. बघा, वॉल्यूमची पर्सेंटेज किती आहे WTT ची? 20,600 वरची 98%, 8.78% आहे. OI तर अगोदर शिफ्ट झाला.
OI तर अगोदरच शिफ्ट झालेला आहे. आता फक्त आपल्याला व्हॉल्यूमचं कन्फर्मेशन घ्यायचं आहे शिफ्टिंगसाठी, आणि ते आपल्याला कधी कळेल? जेव्हा इथं 100% होईल तेव्हा. आता 99.14% दिसत आहे, जेव्हा ते 100% होईल तेव्हा. सिंपल आहे, साधारण आहे, काहीही अवघड नाही, काहीही कॉम्प्लिकेटेड नाही, एकदम साधारण बाजार आहे, साधारण मार्केट आहे. 99.29%, 99.62%, 99.72%, 100%. हे बघा इथे झालं shift. Resistance shifted from bottom to top. 22,500 10 सव्वा दहा पर्यंत लाईव्ह होतो. शिफ्ट कधी झाला? 12:39. मग जेव्हा रेजिस्टन्स शिफ्ट होतो तेव्हा आपण बेरिश ट्रेड घेऊ शकतो का? बेरिश ट्रेड हा आपल्या चार्ट ऑफ अॅक्युरसी 1.0च्या सिनारिओच्या अगेन्स्ट मध्ये ट्रेड आहे, आपण घेऊ शकत नाही. आलं लक्षात? मग हर बॉटम से खरीदारी, आलं लक्षात? हर बॉटम से खरीदारी. आता बॉटम कोणते? निफ्टी कुठं आहे? 22,563 वर आहे. इथे क्लिक करा, व्हॅल्यू येत आहे का? व्हॅल्यू येत नाही. रिव्हर्सल प्राइस इथं येत आहे का? 22,550, 22,476. किती वाजता? 12:39. एक 12:39. आलं लक्षात? इथून रिस्की कॉल, लक्षात आलं? Safe call, extension of support 22,426. Risky call कुठून? 22,476. मग 12:39 22,476 ला आलं का मार्केट? 22,476 कुठे? इथे, हे 22,476 याच्या आसपास. किती वाजता पाहिजे आपल्याला या ठिकाणी मार्केट? 12:39, म्हणजे 40 मिनिटाला पकडा. 12:40 मार्केट कुठं होतं या ठिकाणी? 12 वाजून इथे होतं. आलं लक्षात? इथे. मग इथून एवढ्या टॉपला कॉल घेऊ शकतो का आपण? टॉपला कॉल बाय करू शकतो का? बिलकुल करू शकत नाही. जर या ठिकाणी हे खाली आलं इथं, ठीक आहे, 22,476च्या आसपास या ठिकाणी तुम्हाला इथून रिस्की कॉल भेटू शकतो. सेफ कॉल कुठून? सेफ कॉल 22,417. बस याच व्हॅल्यू आहेत, एवढंच आहे मार्केटमध्ये. आता रेजिस्टन्सची शिफ्टिंग समजलं? रेजिस्टन्सची शिफ्टिंग समजली असेल तुम्हाला चांगल्या पद्धतीनं. हा रेजिस्टन्स कुठे होता आणि तो कुठून कुठे शिफ्ट झाला या ठिकाणी तुम्हाला एकदम डॉट टू डॉट चांगल्या पद्धतीने समजलेलं आहे. ठीक आहे. तर आजच्या मार्केटमध्ये याच्या व्यतिरिक्त काहीही नव्हतं. रेजिस्टन्स शिफ्ट झाला 22,600. UR, आता न्यू UR कुठं आहे? 22,600. न्यू UR +1 म्हणजेच कोणती व्हॅल्यू? हे व्हॅल्यू या ठिकाणी जे काही येईल ते 22,623. इथंपर्यंत 22,623 कुठं आहे? 22,623, हेच हाच टॉप इथंपर्यंत रेंज मार्केटची, बस इथंपर्यंत रेंज आहे. सिंपल आहे, साधारण काही आहे अवघड याच्यामध्ये? इथंपर्यंत रेंज सिंपल आहे. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केट कोणत्या पद्धतीने शिकलं पाहिजे याची माहिती आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांना होईल. आणि उद्या आपण भेटूया लाईव्ह मार्केटमध्ये. आजच्यासाठी सर्वांना धन्यवाद. Bye bye, take care.